नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून आज 30 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा GR जारी करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 3 मोफत LPG गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. तर चला पाहूया या GR मध्ये काय काय सांगण्यात आलेले आहे आणि या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत आणि या योजनेची कार्यपद्धती काय असेल याबाबत आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनल देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 3 मोफत LPG गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. याबाबत आताच अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून GR देखील जारी करण्यात आलेला आहे. तर चला पाहूया या GR मध्ये काय काय सांगण्यात आलेले आहे, या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत आणि या योजनेची कार्यपद्धती काय असेल याबाबत आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52,16,000 लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर चला आता आपण पाहूया या योजनेसाठी पात्रता काय आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. नंबर 2, सद्यस्थितीत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52,16,000 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 3, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 4, एका कुटुंबात केवळ एक लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल, म्हणजेच एका रेशन कार्डवर फक्त एका महिलेलाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. नंबर 5, ही योजना फक्त 14.2 किलोच्या घरगुती LPG gas सिलेंडरवरच लागू राहणार आहे. तर चला आता आपण कार्यपद्धती काय असेल ते पाहूया. या प्रधानमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे 3 मोफत सिलेंडर मिळणार आहेत त्याचे वितरण तेल मार्केटिंग कंपन्यांतर्फे केले जाणार आहेत. नंबर 2, सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभाव हे 830 रुपये आहे, म्हणजेच ग्राहकांना गॅस सिलेंडर करिता 830 रुपये द्यावे लागतील. त्यानंतर केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना गॅस सिलेंडरऐवजी 3 गॅस सिलेंडरचे पैसे त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे पाठविण्यात येणार आहेत, म्हणजेच थेट त्यांच्या बँक खात्यात या गॅस सिलेंडरचे पैसे जमा होतील. या योजनेअंतर्गत एका महिन्यात एकापेक्षा अधिक गॅस सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, म्हणजेच तुम्हाला एका महिन्यात फक्त एक गॅस सिलेंडरवरच सबसिडी दिली जाणार आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शासन निर्णयाप्रमाणे 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिनांक 1 जुलै 2024 रोजी विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत.